वंदेमातरम्. नमस्कार देशबांधवांनो, तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक अभिनंदन. भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या संपत्तीचं, कुटुंबाचं आणि स्वतःच्या आयुष्याची आहुती देणाऱ्या महान पुरुष, महिला आणि बालक्रांतिकारकांच्या कार्याची माहिती देणाऱ्या स्मरणगाथा क्रांतिवीरांची मालिका ऐकण्यासाठी From Rajan's Desk चॅनलचे सदस्य झाल्याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवणाऱ्या स्मरणगाथा क्रांतिवीराची मालिकेचा तुम्हीसुद्धा एक भाग झालात, त्याबद्दल तुम्हा सर्व मातृभूमीप्रेमी देशबांधवांचे पुनश्च मनःपूर्वक अभिनंदन. चला तर, समाजमनात राष्ट्राभिमान जागवणाऱ्या या प्रेरणादायी कार्यात अन्य देशबांधवांनाही सहभागी करून घेऊयात. भारत माता की जय. स्मरणगाथा क्रांतिवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.